पुण्यातील vadgaon sheri विधानसभा मतदारसंघातील वस्तुस्थिती काय? मतदार काय म्हणतायत? काय आहेत महत्त्वाचे मुद्दे? इच्छुक लागलेत निवडणुकीच्या तयारीला. पुण्यातील vadgaon sheri विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारीला आता वेग येऊ लागलाय. Vadgaon शेरीमध्ये इच्छुकांनी भेटीगाठी सुरू केल्या असून यावेळी कोण बाजी मारणार अशी चर्चाही जोर धरू लागली आहे. परंतु मतदारांचं मत काय, नागरिकांच्या दृष्टिकोनातून इथले प्रश्न काय आहेत हे जाणून घेण्यासाठी for the people news चॅनलनं केलेला हा स्पेशल रिपोर्ट. विधानसभा निवडणूक रणसंग्राम 2024 या वृत्तमालिकेतील आजच्या भागात आपण pune शहरातील vadgaon sheri विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतलाय. पुढे जाण्यापूर्वी आपण for the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
vadgaon sheri हा खरं तर एक महत्त्वपूर्ण परिसर असून pune शहराच्या पूर्व भागात तो स्थित आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीनं या ठिकाणी विविध शैक्षणिक संस्था, रुग्णालये, शॉपिंग मॉल आहेत. तसेच 2009 साली अस्तित्वात आलेल्या या मतदारसंघातील जनतेनं 2 वेळा राष्ट्रवादी काँग्रेस तर 1 वेळा भाजपला संधी दिली. vadgaon sheri विधानसभा मतदारसंघ हा बाकी विधानसभा मतदारसंघाप्रमाणेच अनेक दृष्टीनं महत्त्वाचा आहे. या मतदारसंघात विशेष म्हणजे विमाननगर हा परिसर लोहगाव विमानतळापासून अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर मध्यभागी आहे. तसेच कल्याणीनगर, कोरेगाव पार्क, खराडी ही काही नावे यापूर्वी शहराबाहेरील गाव ते आता पुण्यातील लक्झरियस अपमार्केट क्षेत्रापैकी एक झाली आहेत. परंतु अशा उच्चभ्रू ठिकाणी असलेल्या मतदारसंघातही अनेक नागरिकांना प्रश्न तसेच त्यांच्या समस्या असल्याचं इथले नागरिक सांगतात.
इथं ट्रॉफिकचं भरपूर प्रॉब्लेम आहे. यायला जरा रस्ता भेटत नाही लवकर, गाड्या पार्किंगला जागा नाहीये. आता रस्ता कमी आणि ट्रॉफिक असल्यामुळे आम्हाला व्यवसाय करायला लय कठीण होतं. त्यात परत अतिक्रमण कारवाई झाली, त्याच्यामुळे आम्हाला भुर्दंड पडतो अजून. हे काढा ते काढा, माल हटवा, त्यामुळे आमचं खूप नुकसान होतं छोट्या व्यवसायाचं. तर येरवड्यामध्ये जी मोठी भाजी मंडई आहे तिकडे ते प्रश्न चाललं होतं की ते बांधून देऊ म्हणून, पण ते फक्त सांगण्यावरच चाललं. ते कागद आज 5-10 वर्ष आलं ते चाललं त्यांचं.
ट्रॅफिकचा मोठा प्रश्न आहे, कारण पावसाळ्यामध्ये इथं मेन रोडवर पाणी जाम होतं, जेणेकरून गाड्या जाम होतात आणि लाईन खूप लागते. मेन करून संध्याकाळच्या टायमिंगमध्ये खूप ट्रॅफिक जाम होते.
काहीच प्रश्न सुटलेले नाहीये. निवडून जातात, नंतर काही लक्ष देत नाही कॉर्पोरेटर लोक. आता हे समस्या असे वायरी लटकलेले आहे, दिवसातून 10 वेळा लाईट जाते, झाडाचा प्रॉब्लेम आहे. सांगायला गेलं तर येतो येतो म्हणतात आणि येत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं, vadgaon sheriमध्ये कुणाचं लक्षच नाही. त्यातल्या त्यात आमचा जो विभाग आहे त्याच्यात एकही कार्यकर्ता, नेता कुणी येत नाही. जसं आमचे तुम्ही ड्रेनेज लाईन वगैरे बघताय, आज इतकी परिस्थिती वाईट आहे, घाण पाणी वरचं येतं, लोकांच्या दारांनी मच्छर होणं, हे अनेक गोष्टींच्या समस्या आहेत. त्याच प्रकारे कुणाचं लक्ष नसल्यामुळे वारंवार आम्ही लोकांना सांगतोय, कॉर्पोरेशनला कंप्लेंट केल्या, ते पोल विविध पद्धतीचे, तुम्ही ह्याचे वायरिंग व्यवस्थित करा, किंवा कॉर्पोरेशन MSCBला सांगितलं हे वायरिंग तुम्ही नीट करा, ते करत नाहीये. प्रत्येकाच्या घराला धोकादायक पद्धतीने ह्या वायरी आहेत आणि कुणीही आमच्याबद्दल एक हे घेण्याच्या मनस्थितीतच नाही. 5 वर्षात इथं कोणताही प्रतिनिधी आलेला नाही, कुणी दखल घेत नाही. मुलांच्या शाळेच्या समस्या आहेत, स्कूल आहेत सरकारी, त्याच्यामध्ये शिक्षक नाही आहेत, काय नाही आहेत. त्यांना प्रतिनिधींना सांगितलं कोण जात नाही, बघत नाही. ह्या अशा अनेक समस्या आहेत.
नागरिकांनी मांडलेल्या या स्थानिक समस्यांशिवाय vadgaon sheri विधानसभा मतदारसंघात ट्रॅफिकचा एक महत्त्वाचा प्रश्न सातत्यानं निर्माण होतोय. vadgaon sheri मतदारसंघात पुण्यातील प्रमुख IT कंपन्या आहेत, त्यामुळे इथं इतर शहरातून तसेच राज्यातून कामासाठी येणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. परिणामी हॉटेल्स, रेस्टॉरंट्स हे देखील मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे इथं ट्रॅफिकची समस्या ही मोठ्या प्रमाणात आहे. 3 ते 4 किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी देखील 1 ते 1.5 तासांचा वेळ लागतो. तसेच पुण्यातील मेट्रो काम हे पूर्ण झाले असून येरवडा परिसरात आजही मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकमुळे येण्या जाण्याकरिता मोठे अडथळे निर्माण होतात. तसेच वॉर्डातील रस्ते हे अरुंद असल्यानं चालताना देखील नागरिकांना त्याचा त्रास होतो. वीज सारखी खंडित होत असून वारंवार तक्रार देऊनही त्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याचं अनेक नागरिकांनी for the people news चॅनलशी बोलताना सांगितलं.
प्रमुख प्रश्न म्हणजे एक की इथली जी लाईटची समस्या आहे ती एकदाची ती निघून गेली पाहिजे आणि रस्ते मोठे झाले पाहिजेत. मेन म्हणजे पार्किंगची सोय झाली पाहिजे. आणि रस्ते एकदमच अरुंद असल्यामुळं बाहेरच्या गाड्या बी इथे ये जा होत राहतात, ते रस्त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे.
इथं गेल्या 5 वर्षामध्ये इथं लाईटिंग समस्या जास्तीत जास्त आहे. ड्रेनेज ते ड्रेनेज फुटतात, सगळं घाण पाणी येतं. दुसरी गोष्ट, सगळं झोपडपट्टी असून, झोपडपट्टी घोषित आहे, झोपडपट्टी असून इथे भाडेकरू ठेवतात. भाडेकरू ठेवतात तर त्या रूममध्ये जवळजवळ 10 ते 12 मुलं असतात पर प्रांतीय. परत त्यांचं पिणं खाणं, त्यांनी भाडेकरू ठेवून ते रहदारी नसून त्यांचा इथं उद्योगधंदा आतमध्ये व्यापार केलेला आहे. त्यांच्या जवळजवळ 7 ते 8 सिलेंडर असतात दररोजचे, तर ते एक धोकादायक आहे. परत भांडणाला उठतात आणि आमची जागा आहे, तुम्ही कोण, असे पण उद्देशून उलटे भांडणाला हे करतात, हातेरं काढतात वगैरे वगैरे, एवढ्यापर्यंत हे लोक चालतात. दुसरी गोष्ट परत राहिलं या वायरींना वगैरे ते लोक हे करतात, वडाताण वळून हे करणं आणि बाहेर रात्रीचं बसणं, लोकांना जायला यायला रस्ता नसणं, जवळजवळ त्यांच्या 5-5 6-6 गाड्या इतर त्या अजून त्यांच्या ह्याच्यातले भाडेकरूंच्या मित्रांच्या त्यातनं लोकांना इकडे प्रोत्साहित करून बोलवणं आणि स्थायिकमधून त्यांना काही 4 घरं त्यांनाही मदत करतात. अशा सगळ्या अडचणी आहेत.
Vadgaon Sheri विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर 2008ला झालेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार vadgaon sheri विधानसभा मतदारसंघात pune महानगरपालिकेचा वॉर्ड क्रमांक 8 ते 15, 64 ते 68, 125 ते 129चा pune महानगरपालिका हद्दीत समावेश होतो. तसेच vadgaon sheri हा विधानसभा मतदारसंघ pune Lok Sabha मतदारसंघात मोडतो. 2009 साली झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बापूसाहेब पठारे यांना 72,034 मते मिळाली व त्यांनी शिवसेनेच्या अजय भोसले यांच्यावरती 33,116 मतांनी विजय मिळवला. त्यानंतर 2014ला झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपचे jagdish mulik यांना 66,908 मतं मिळाली, तर sunil tingre यांना 61,583 मतं मिळाली आणि jagdish mulik हे 5,325 मतांनी निवडून आले. त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या वडगाव शेरीत पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसचे sunil tingre यांना एकूण 97,708 मतं मिळाली असून त्यांनी 4,956 मतांनी ते निवडून आले.
Vadgaon Sheri विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहता राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून या मतदारसंघाची ओळख आहे. या मतदारसंघामध्ये 2 वेळा राष्ट्रवादी काँग्रेसचा तर 1 वेळा भाजपचा आमदार निवडून आलेला आहे. मात्र vadgaon sheri विधानसभा मतदारसंघातील इतर विकास कामांबरोबरच स्थानिक नागरिकांचे महत्त्वाचे प्रश्न सुटणं महत्त्वाचं होतं, पण तितक्या प्रमाणामध्ये विकास झाला नसल्याचं इथले स्थानिक नागरिक म्हणतात. या मतदारसंघामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये IT कंपन्यांची डेव्हलपमेंट झाली, मात्र स्थानिक नागरिकांचे प्रमुख प्रश्न हे सुटले नाहीत असं इथले स्थानिक नागरिक म्हणतात. आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणचे मतदार नेमकी कोणाला संधी देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामॅन रोहित वनकट्टेसह मी Madhuri Kumkar, for the people news, Pune.